आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मोठे साकोडे येथे बिबट्याची दहशत, रात्रीच्या वेळी बकऱ्या केल्या फस्त, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. डांगसौंदाणेजवळील मोठे साकोडे येथील राजेंद्र गांगुर्डे यांच्या मालकीच्या तीन बकऱ्या बिबट्याने काल रात्री मारून एक बकरी अर्धवट खाऊन शेतातून बिबट्याने पळ काढला. याबाबत सविस्तर वृत्त असे. डांगसौंदाणे, साकोडे, बुधाटे, करंजखेड, गव्हाणेपाडा, वाठोडा, ततानी, केळझर भागामध्ये आठ ते दहा बिबटे रात्रंदिवस फिरत असताना कोणत्या ना कोणत्या गावात बकरे, कुत्रे, कोंबड्या याबरोबर वासरे, लहान मोठ्या जनावरांना हे बिबटे संघटितरित्या हल्ले करत आहेत. वारंवार वनखात्याला याबाबत सांगूनही वनखाते कुठलाही उपाय यावर करायला तयार नाही. याबाबत तुकाराम अंबर बागुल राहणार वड्याचे पाडे यांच्या शेतात याआधी आठ ते दहा या बिबट्यांनी कोंबड्या फस्त केल्या. याबाबत वनखात्याच्या पवार नामक व कर्मचाऱ्यास सूचना केली असता तुम्ही माझी कुठेही तक्रार करा, बिबटे सगळीकडे झालेले आहेत, आम्ही कुठे कुठे पिंजरा लावायचा याबाबत वरिष्ठ अधिकारी वनक्षेत्रपाल यांच्याकडे दूरध्वनीवरून तक्रार केल्यानंतर त्यांनी यांच्या शेतामध्ये बुधाटे शिवारात पिंजरा लावण्याचे कबूल केले. बिबट्या काही या पिंजऱ्यात येत नाही. आज हे गाव तर उद्या दुसरे गाव असे सतत बिबट्या या परिसरातील पंधरा वीस किलोमीटर परिसरात दोन तीन बिबटे फिरत राहतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण पसरले आहे. काल रात्री तीन चार वाजेच्या सुमारास साकोडे गावाच्या जवळ असलेल्या राजेंद्र गांगुर्डे यांच्या मळ्यामध्ये शेतातील झापामध्ये बकऱ्या बांधलेल्या असताना व जवळच सर्व कुटुंबे झोपलेली असताना कुटुंबियांजवळून या बिबट्याने तीनही बकऱ्या मारून एक बकरी मक्याच्या शेतात ओढत नेऊन त्या ठिकाणी फस्त केल्या. आरडाओरड केल्यानंतर बिबट्या पळून गेला. याबाबत बच्छाव वन कर्मचारी यांच्याशी दूरध्वनीवरून राजेंद्र गांगुर्डे यांनी संपर्क करून आपल्या तीनही बकऱ्यांचा पंचनामा करून घेतला. याआधी मे महिन्यात याच राजेंद्र गांगुर्डे यांच्या दोन बकऱ्या या बिबट्याने फस्त केल्या होत्या. मात्र वनखाते एखादी मोठी घटना घडल्यावर या परिसरात बिबट्याचा बंदोबस्त करेल की काय अशी शंका आदिवासी बांधवांनी व्यक्त केली आहे. तर या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी राजेंद्र गांगुर्डे यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.